दोन हजार सतरामध्ये पाणी आलं होतं आम्हाला असं ना, आज दोन हजार पंचवीस त्याच्यानंतर हे पाणी आलं. हे पहा पाणी, पाणी पहा किती आलं हे पहा. आणि या ठिकाणी मला आमचे जे अन्नभाऊ होते त्यांचं लय वर्षानंतर मला ध्यान आलं. ते बा या ठिकाणी एक मुलगा डुबला होता, ते म्हणजे पवन शेठ आमचे मेडिकलवाले, त्यांचा मुलगा पाण्यात डुबला होता. तर आमच्या अण्णाभाऊनं इथून त्या मा मुलाला काढलं होतं. आणि ज्यांचे लहान लहान मुलं असन त्यांनी मुलं सोरं घरी ठेवा, मुलं कोणी आणू नका. पाणी पा, पाण्याचा वेग वाढलेला आहे. हे पा आता रोडवर पाणी आलं. हे पा हे आहे मग शेठ आपले भाऊसाहेब मामा आहे, त्यांच्या इथलं पाणी आले. हे पा लहान लहान मुलं घरी ठेवा. हे पा पाणी पाहून घ्या. हे पाणी वाढलं, हे पा पाणी वाढलं. हे पा हे आमच्या अनिल भाईची चिकनीची हॉटेल. हे कोंबडे कुठे आहे? अरे अनिल भाई कोंबडे बाकी जाएंगे, जल्दी जल्दी निकालो. लोक हे आमच्या गावातले लोक, हे बघा मजा. हे गावात पाणी वाढलेली, रोडवर पाणी आलं. हे काय गुतलं माझ्या पायात. यो माझा भाऊ, हे बाबा, हे अनिल भाईच्या हॉटेलमध्ये पाणी चाललं. अनिल भाईच्या हॉटेलमध्ये काय सांगा काय करायचं बाबा?
हा व्हिडिओ तिथे गेला पाहिजे, न्यूज न्यूजला गेला पाहिजे.
आमचे बाबा
बाजार तळातून वाहून चालली.
बस जाऊन चालली आमची मोहन शेटची हॉटेल. हे बा आमच्या मोहन शेटच्या हॉटेलच्या मागे आमचे मोसम शेठ.
हा ही दगड लागली आणि पाणी.
ये पा पाणी वाढलं बाजार गल्लीत.
YouTuber Rahul Tezad.
हा.
ए नीचे में उधर रे.
बाई.